मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur येथे गुढीपाडव्याच्या दिवशी आयोजित भवानी माता यात्रोत्सवाच्या पूर्वतयारीची पाहणी करण्यासाठी नाशिकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत व विविध शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांचा सातपूर गावातून पाहणी दौरा. नाशिक महानगराचं मेट्रो सिटीमध्ये रूपांतर होत असतानाही महानगरातील सातपूरसारख्या गावात आजही ग्रामदेवतेच्या यात्रेची परंपरा कायम आहे. सातपूर गावात एकशे तीस वर्षांपासून गुढीपाडव्याच्या दिवशी भवानी मातेची जत्रा आणि बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न होतो. या यात्रेच्या पूर्वतयारीची पाहणी करण्यासाठी नाशिकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे, विश्वासराव पाटील, नाशिक महानगरपालिकेचे विभागीय अधिकारी राजाराम जाधव, महावितरणचे सहाय्यक अभियंता श्री मोरे, यात्रा समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. या पाहणी दौऱ्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, यात्रा समितीचे अध्यक्ष श्री प्रकाशदादा निगळ, कार्याध्यक्ष शिवाजीराव भंदुरे, कार्याध्यक्ष तानाजी श्री हरी निगळ, उपाध्यक्ष सुनील हिरामण शेठ मौले, उपाध्यक्ष कृष्णा तुकाराम घाटोळ, खजिनदार मंगेश प्रकाश निगळ, गणेशाचे मानकरी श्री कैलास निगळ, तसेच शांताराम निगळ, लक्ष्मण घाटोळ, नितीन बाळा निगळ, अनिल मौले, संजय कस्तुरे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीयुत विश्वासराव पाटील या ठिकाणी आहेत. आपण सर्वप्रथम सर्वांचा परिचय करून घेऊया.
नमस्कार, मी सुनील मौले.
नमस्कार, तानाजी निगळ.
नमस्कार, मी प्रकाश निगळ. नमस्कार, मी लक्ष्मण घाटोळ.
नमस्कार, कोल्हे डी एस.
नमस्कार, मी शांताराम निगळ.
नमस्कार, मी माया काळे.
नमस्कार, मी कैलास निगळ, या वर्षीचा गणेशाचा मानकरी.
नमस्कार, शिवाजी बंधुरे, कार्याध्यक्ष. कट करून घ्या.
नमस्कार, मी मंगेश निगळ, मी खजिनदार यात्रा.
नमस्कार, मी सागर निगळ.
नमस्कार, संतोष निगळ.
नमस्कार, मी कृष्णा घाटोळ. संजय निगळ.
सतीश पाटील.
सचिन घाटोळ.
के एस कोटिंदे कोटिंदे के एस अधीक्षक.
संजय गावित, शाखा अभियंता.
नमस्कार, मी विलास निगळ.
नमस्कार, रवींद्र काश्मीरे. नमस्कार, दशरथ निगळ.
नमस्कार, मी प्रकाश त्र्यंबक मौले.
नमस्कार, मी भगवान.
तर मी संजय कोकाटे, वायरमन.
नमस्कार, मी सुशांत शेळके.
नमस्कार, मी पद्मराज काळे.
मी प्रकाश निगळ.
मी सुनील निगळ.
मंगेश मंगेश हे आले पाहिजे.
कोण?
मोरे साहेब, मोरे साहेब, मोरे साहेब, मोरे साहेब.
सर्व अधिकाऱ्यांनी एम I D सीमधील भवानी मातेच्या मंदिराचीही पाहणी केली. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.